नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गावरान चवमध्ये. तर आज आपल्याला करायचं आहे काळ्या मसाल्याचं भरलं वांग. वांगे तोडते आपल्याला काळ्या मसाल्याचं सुकं वांग करायचे, त्याच्यासाठी मी आपल्या शेतातले वांगे तोडून घेते. हे बघा किती छान असे वांगे आले. तर हे आपण शेतातले ताजे वांगे आणले. तर ही कोथिंबीर आणली, थोडासा कढीपत्ता घेतलाय, धने आणले थोडेसे, फुटाणे घेतले, तर एक वाटी शेंगदाणे घेतले, तर लसूण घेतलाय, थोडंसं खोबरं घेतलंय आणि हे छोटे दोन कांदे भाजून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये तेल आहे. आणि हे आपण मसाले घेतले. तर ह्याच्यात जिरे येतं, मोहरी आहे, कांदा मसाला आहे, लाल तिखट, काळं तिखट, थोडीशी आपली हळद आणि मीठ. आता चूल पेटली, आपण त्याच्यावर तवा मांडून घेऊ. आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. तर तर सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपल्याला छान लालसर असे खरपूस भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे आपले छान भाजले. तर आता आपण शेंगदाणे काढून घेऊ. शेंगदाणे भाजलेत, आता आपण धने भाजून घेऊ थोडे तेल घालून. थोडंसं तेल घालून छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. मसाला चांगला भाजला सगळा म्हणजे भाजी छान लागते खायला. धने भाजलेत, आता आपण धने काढून घेऊ. आता फुटाणे आपण थोडे भाजून घेऊ.
फुटाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे फक्त. फुटाणे भाजले छान, फुटाणे काढून घ्यायचे. आता आपल्याला हे खोबरं घेतलेलं आहे, या खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करायचे आणि खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं पण थोडंसं तेल घालायचं खोबरं भाजताना. खोबरं भाजलंय आपलं, हे बघा असं छान लालसर होऊस तर भाजून घ्यायचंय. आता आपण काढून घेऊ. हे बघा दोन कांदे आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोडं तेल टाकून परतून घ्यायचे. हे असे परतून घ्यायचे फक्त दाबून, आणि याच्यावर थोडंसं तेल घालायचं. कांदा छान परतलाय, कांदा काढून घेऊ. आता सगळे मसाले आपले भाजायचे झालेले आहेत. आता आपण मसाले कुटून घेऊ. आता आपला कांदा आणि ते गार होतोय तोपर्यंत आपण कोथिंबीर निसून घेऊ. हे बघा कोथिंबीर मी निसून घेतली, आता बारीक चिरून घेते. आता आपण धने कुटून घेऊ. तर आता धने आपले बारीक झाले तर आता आपण हे काढून घेऊ. आता आपण फुटाणे कुटून घेऊ. आता फुटाणे बारीक झालेत आपले, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा कांदा आणि फुटाणे एकत्र कुटून घ्यायचे. आता दोन्ही मी एकत्र टाकले, दोन्ही मिक्स करून कुटून घेऊ.
फुटाणे आणि कांदा बारीक झालाय, आता आपण काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे कुटून घेऊ. शेंगदाणे कुटायचे झालेत आपले, बारीक झाले तर आता आपण काढून घेऊ. आता आपण खोबरं कुटून घेऊ. खोबरं आणि लसूण राहिलेले, आता खोबरं आणि लसूण एकत्र कुटून घेऊ. खोबरं टाकले मी, खोबरं बारीक कुटायचं झाल्याच्या नंतर लसूण टाकायचं. खोबरं आणि लसूण आपण कुटून घेतलाय, काढून घेऊ. आता सगळे मसाले आपले भाजून कुटून वाटून कुटून झाले तर आता आपण वांगे धुवून घेऊ. तर सगळे वांगे आपल्याला असे धुवून घ्यायचे. तर आता ही वांगे आपल्याला चिरून त्या पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाही. हे बघा, भरलं वांग करायला कधी पण अशा चार फोडी करायच्या, म्हणजे ह्याच्यात आपल्याला मसाला भरता येतो. तर वांगे किडके आहेत का बघून घ्यायच्या अगोदर. सगळे वांगे आपण असे चिरून घेऊ. शेंगदाण्याचा कूट घेतलाय मी, त्यात आपल्याला लसूण आणि खोबरं टाकून घ्यायचंय. हे बघा, ह्यातला थोडा मसाला टाकायचा आहे. आपण जेवढे मसाले कुटले तेवढे सगळे थोडे थोडे टाकून घ्यायचे. तर कोथिंबीर टाकायची, हे बघा, दोन चमचे कांदा मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडंसं काळं तिखट टाकायचं आणि थोडीशी हळद. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल घातले मी ह्याच्यात. हे बघा, थोडा थोडा मसाला आपल्याला असा वांग्यात भरून घ्यायचा आहे आणि वांगे असे दाबून घ्यायचे, म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आणि असं दाबून घ्यायचं. आपण तोपर्यंत कढई गरम व्हायला मांडून घेतो. आता ह्यात आपण जिरे, मोहरी आणि कांद्याची फोडणी घातली. बघा, हे मसाला छान परतलाय सगळा. आपला वांग्यात भरलेला थोडा मसाला राहिलेला आहे, ते वरून आपण टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकलाय मी थोडासा वरून. आता हे सगळा मसाला छान परतलाय, त्याच्यामध्ये आपण हे मसाल्याचं पाणी टाकून घेऊ. आता हे सगळा मसाला आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. सगळा मसाला छान शिजलाय आता, त्याच्यामध्ये आपण भरले वांगे टाकून घेऊ.
आता सगळे वांगे आपण ठेवून घेतले तर मांडून घेतले तर त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घेऊ. तर पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचे. आता दहा मिनिटं झालेले तर आपण वांग शिजलं का बघून घेऊ. तर हे बघा किती छान मस्त वांग झालेलं आहे आपलं. आपण त्याला शिजलं का थोडंसं बघून घेऊ. थोडं कच्चंच आहे वांग आपलं, थोडं सगळं वांग आपण असं छान मिक्स करून घेऊ. वांग आपलं थोडंसं कच्चंच आहे, आपण ह्याला मिक्स करून घेऊ आणि अजून थोडा वेळ झाकण ठेवून घेऊ. बघा तर आपलं भरलं वांग झालेलं आहे. तर तुम्हाला आजची आमची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
मंडळी लय भूक लागली बघा, आणि तुमच्या वहिनीने एकदम छान रेसिपी बनवली. तुम्ही तर बघितलंय काळं मसालेदार वांग आणि त्याचा घ्यायचा आपल्याला आस्वाद. हे बघा एकदम हिरवगार असं केळीचं पान आणलेलं आहे आणि छान जेवायचं बघा मंडळी आता. आणि सोबत दही आहे. बस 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 बस, आता भाकर पाहिजे फक्त अर्धी आणि मस्त मसाल्याचा आस्वाद घ्यायचा मंडळी. बस. हे बघा दही पण आहे बरं का सोबत, गरमागरम वांग दही. आणि आमचे मित्र पण आलेले जेवायला, जयराम भाऊ. मंडळी या जेवायला. तर आमचे मित्र जयराम भाऊ पण आलेले जेवायला. हे बघा मस्त दही आहे आणि भरलं वांग केलंय बघा, एकदम छान असं मसालेदार वांग तयार झालंय. आणि आता घेतो आम्ही आस्वाद. जयराम भाऊ करा सुरू मग काय. हो हो.
छान.
चव खूप छान आहे. <laughs> गावरान चवचं हे भरलं वांग अतिशय अतिशय चविष्ट आहे बघा. त्यासोबत दही पण आहे.
तर मंडळी, आपल्या चॅनलवर सगळं गावरान असतंय बघा आणि शेतातलं असतंय. तर आज योगायोग जयराम भाऊचा योग आला, ते डायरेक्ट गावरान चवच्या आपल्या सेटवरच आलेत आणि मग काय आज भरलं वांग खायचा योग आहे.
<laughs> मित्र मंडळींनो, मित्रांनो, गावरान चवच्या या त्यांच्या रेसिपीच्या या व्यासपीठावर आल्यावर आलं की पोट भरतंय. खाणं तर दूर राहिलं पण आलं की पोट भरतंय. अशी सुंदर असं यांचं सेटअप आहे इथलं. मागं शेती, समोर घर आहे आणि एक आदर्श कुटुंब कसं असावं याचं उदाहरण गावरान चवची ही फॅमिली आपल्याला देते.
धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे या दिवसामध्ये बलिदान मास असल्यानं सर आणि वहिनी म्हणजे आमचे मित्र आणि वहिनी बलिदान मास पाळून हे सगळं व्यवस्थित करतात. हे बघून तर फारच आनंद होतोय, कारण संभाजी महाराजांना या दिवसामध्ये स्मरण करून जर रेसिपी शूट होत असेल तर ते एक संभाजी महाराजांच्या प्रती एक पूजाच आहे.
तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि जयराम भाऊ जसं आलेत तसं तुम्ही पण या, तुमचाही पाहुणचार आम्ही नक्कीच करू. तर राम राम मंडळी.
राम राम.